फ्रेंड, पाहू शकता किती पाऊस आहे आमच्याकडे.
हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही?
इतकं पाऊस आहे की खूपच पाऊस आहे.
तर पाहू शकताय का आमच्याकडे इतकं पाऊसच पाऊस आहे.
तर हे आहे बेलाचं झाड, पाहू शकता.
3-4 दिवस झाले भरपूर पाऊस. तर सकाळच्या बातम्या पाहिल्यात का?
आणि आलेली आहे ही बेल काढायला.
सगळीकडे इतके पूर आलेले आहेत, प्रत्येक जाग्यावरती पूर आले आहेत.
तर मी घेतलेली आहे छत्री.
मुंबई साईड घाटावरती सगळीकडे पूर आलेले आहेत. <clears throat> तर घरातून बाहेर पडण्याचं काही कारणच येत नाही आहे. इतकं पाणी आलेलं आहे. आमच्या रोहा तालुक्यामध्ये सुद्धा खूप पाणी भरलेलं आहे. तर मला पूजा करायची होती, मी काढलेलं आहे आमच्या आवारामधलं ताजं ताजं बेल. तर आज होते गव्हाची मूठ, जव मूठ होती. तर मी जाऊ शकली नाही बाहेर. तर मागच्या सोमवारीसुद्धा मला जायला मिळालं नाही आणि आतासुद्धा इतकं पाऊस आहे की बाहेर जाऊच शकत नाही. तर छान अशी घरच्या घरी मी पूजा केलेली आहे. पाहू शकताय खूप पाऊस आहे. तर छान असा नमस्कार केलेला आहे.
हाय फ्रेंड्स, आणि
तर इकडे पाहू शकताय, तुम्हाला मी पाऊस दाखवते. आमच्या हे अंगणामधले पाऊस आहे. अंगणसुद्धा पूर्ण पाण्याने भरलेलं आहे. तर मी आता छान पावसामध्ये गरमागरम कॉफी बनवलेली आहे. तर आता मी कॉफी घेणार आहे. तुम्ही पण या गरमागरम कॉफी प्यायला. तर पाहू शकताय किती पावसाने धमाल उडवलेला आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? तर चला या छान गरमागरम कॉफी प्यायला. तर कसा वाटला व्हिडिओ आजचा? नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. सबस्क्राईब पहिलं करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या कॉफी प्यायला. <coughs> Bye bye.